लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ॲप्रो ऑडिओ इव्हेंट्स अँड एंटरटेनमेंट कंपनीच्या वतीने महाराष्ट्र उत्कृष्ट उद्योजक पुरस्कार दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलेलं होतं. अठ्ठावीस जुलै रोजी हॉटेल सयाजी येथे मोठ्या थाटात हा उत्सव सोहळा संपन्न झालेला आहे. या कार्यक्रमाकरता प्रमुख अतिथी म्हणून मराठी अभिनेत्री अश्विनी महांगडे यांची खास उपस्थिती होती. अश्विनी महांगडे यांच्या हस्ते महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातून आलेल्या उद्योजकांचा सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन मान सन्मान करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेविका संगीता गायकवाड, प्रभावी कन्स्ट्रक्शनचे बिल्डर हेमंत गायकवाड, अभिनेता राहुल रांजणे, यूट्यूब सेलिब्रिटी सुमित चव्हाण आदी मान्यवरांची खास उपस्थिती होती. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या आनंदात आणि थाटात संपन्न झालेला आहे. दरम्यान यावेळी अभिनेत्री अश्विनी महांगडे, त्याचबरोबर माजी नगरसेविका संगीता गायकवाड आणि पुरस्कार्थींनी आपले मनोगत व्यक्त केलेले आहे.
आज नाशिकमध्ये मी उद्योजकांना पुरस्कार देण्यासाठी आले. मला असं वाटतं की अमोलदादा आणि पूजाताई या दोघांनीही या सगळ्या उद्योजकांच्या पाठीवर कौतुकाची थाप दिलेली आहे. प्रत्येकाला असं वाटतं की उद्योजक बनतो तो स्वतः पैसे कमवण्यासाठी बनतो, पण मला असं वाटतं की तो इतर लोकांनाही कामं देत असतो. त्यामुळे अशा वेळेला अशा उद्योजकांच्या पाठीवर कौतुकाची थाप देणं ही फार महत्त्वाची, आपण एका समाजात राहतो म्हणून आपल्या समाज म्हणून आपली जबाबदारी आहे आणि ती अमोलदादा आणि पूजाताई यांनी उत्कृष्ट पद्धतीने ती त्यांची जबाबदारी पार पाडलेली आहे. कारण इथे आलेला प्रत्येक उद्योजक त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद हे सगळंच सांगून जातोय की हा कार्यक्रम खूप उत्तम पद्धतीने मॅनेज केला होता, खूप छान पद्धतीने कार्यक्रम हा झाला.
उद्योजकांचे आई वडील, त्यांच्या घरातली माणसं, कुटुंबीय, मित्रपरिवार हे सगळे या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्यासारखाच होता. त्यामुळे अशा पद्धतीचे कार्यक्रम व्हावेत आणि या उद्योजकांना अशाच पद्धतीची कौतुकाची थाप मिळावी, जेणेकरून हे त्यांच्या आयुष्यात आणखी चांगलं काम करतील असंच वाटतं मला.
आज ॲप्रो इव्हेंटतर्फे महाराष्ट्र युवा उद्योजक हा पुरस्कार सोहळा इथे संपन्न झाला अभिनेत्री अश्विनी महागडे यांच्या हस्ते. आणि मी अमोल आणि पूजा ह्या दोघांचंही खूप अभिनंदन करते की त्यांनी नवीन जे उद्योजक आहेत त्यांना शाबासकी देण्याचं काम आज केलेलं आहे. आपण बघतो की बरेचसे मुलं आहेत ते जे नवीन उद्योग सुरू करतात आणि त्या उद्योगांना त्यांना चालना देण्यासाठी आणि त्यांनी केलेल्या कष्टासाठी त्यांना कोणीतरी पाठीवर एक थाप द्यायला हवी शाबासकीची, आणि ती थाप आज अमोल आणि पूजा यांच्या माध्यमातून झालेली आहे. आणि मी दोघांनाही खूप खूप शुभेच्छा देते की तुम्ही अनेक नवीन जे उद्योजक येतील त्यांना नेहमीच त्यांचं कौतुक करून त्यांना असे पुरस्कार दिले तर नक्कीच ते पुढे जातील आणि त्यांचं बघून अजूनसुद्धा नवीन नवीन उद्योजक नक्कीच आपल्या इथे तयार होतील. धन्यवाद अमोल आणि पूजा.
नमस्कार, मी सुमित चव्हाण. आज मी महाराष्ट्र उत्कृष्ट उद्योजक पुरस्कारमध्ये आलो आहे आणि त्यासाठी मला उद्योजक पुरस्कार, उत्कृष्ट उद्योजक पुरस्कार मिळाला आहे. त्यासाठी अमोल सर आणि पूजा मॅमचं खूप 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 thank you so much, त्यांनी मला एवढं अ, देण्यासाठी काबिल समजलं म्हणून. ॲक्च्युली मला खूप छान वाटतं इकडे येऊन. अ, माझ्यासारखे अजून बरेच उद्योजक आहेत ज्यांनी नवीन स्टार्टअप केलं आहे किंवा ते करू इच्छितात, त्यांच्यासाठी हे मोटिवेशन आहे जेव्हा त्यांना पुरस्कार मिळतो की आपण जे काम करतो आहे ते लोकांपर्यंत पोहोचतो आहे. आणि ते अजून बरेच वेगवेगळ्या इंडस्ट्रीतले लोक होते, सो त्यांचं एकमेकांशी इंटरॅक्शन झालं आहे. सो बिझनेस वाढण्यासाठी, बिझनेस ग्रोथसाठी ती हेल्प होणार आहे. सो अशी इव्हेंट झाले पाहिजेत. सो त्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा. Thank you.
अ, माझ्या फर्मचं नाव आहे जे डी बिल्डर्स अँड इंटेरियर्स. आमचे फर्म नाशिक, पुणा, Mumbai आणि ओव्हरऑल पॅन महाराष्ट्रामध्ये interior and construction regarding service provide करते. अ, आजच्या या प्रोग्राममुळे एक यंग एंटरप्रेनरला मोटिवेशन तर भेटतंच भेटतं, बट आपण अजून आपल्या सर्व्हिसेसमध्ये काय इन्क्रीमेंट करू शकतो वगैरे त्या रिगार्डिंग भरपूर चांगले आयडिया भेटते. भरपूर एंटरप्रेनर्स या ठिकाणी भेटले आणि एक आनंदाचा क्षण आपल्या आयुष्यातलं जे असतं की एक महाराष्ट्र उद्योजक पुरस्कार भेटणं हे माझ्या आयुष्यातलं एक सर्वात आवडता क्षण म्हणून नक्कीच नेमलं जाईल. आणि माझ्या सर्व्हिसेसमध्ये मी अजून जेवढं होईल तेवढं जास्तीत जास्त इन्क्रीमेंट क तर करणारच आहेत. तर त्यासाठी सर्वांनी माझं J D builders and interiors या नावाने पेज आहे, तर ते फॉलो करा इन्स्टावर. आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine two seven two nine three nine five one zero. तर कोणाला construction regarding bungalows, row houses, hospital, commercial bungalows वगैरे किंवा कमर्शियल आपण शॉप्स वगैरे म्हणतो, तो कन्स्ट्रक्ट करून किंवा इंटेरियर डिझाईन्स वगैरे करून पाहिजे असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. Thank you.
सांगा.
हाय एव्हरीवन, मी पूनम लोंढे सपकाळे धुळ्याहून आली आहे आणि अ, माझा नऊवारी साडीचा बिझनेस आहे आणि प्लस मी मेकअप आर्टिस्टसुद्धा आहे. ॲक्च्युली मी खरं तर इथे एक याच्यासाठीच आले होते, पुरस्कारामध्ये निवड झाली माझी, त्याबद्दल मला खूप आनंद पण आहे. आणि हा प्लॅटफॉर्म आहे ॲप्रोच्या वतीने जे पुरस्कार दिले गेलेत, तर ते एक अ, म्हणजे आमच्यासाठी प्रेरणादायी ठरलं आहे खूप, म्हणजे उत्साहही आला आहे पुढच्या बिझनेससाठी आणि अ, आनंदही होत आहे. I am so glad and I am very happy. Thank you.
Appro audio events and entertainment company ही गेल्या पंधरा वर्षांपासून नाशिकमध्ये कार्यरत आहे. या कंपनीचे संचालक अमोल गवळे आणि पूजा पांचाळ हे आहेत. ही company commercial, corporate events, award functions, cultural functions, wedding, destination wedding असे वेगवेगळ्या कार्यक्रमांचे आयोजन करत असते. संजय परमार, nashik news, Nashik.